नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar Wildlife Rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी हरिओमनगर नवी गल्ली या ठिकाणी आले. या ठिकाणी यांच्या गेटच्या इथं साप येऊन बसलाय. तर या ठिकाणी घोणस जातीचा विषारी साप आहे. काका, कसं काय दिसला तुम्हाला साप?
रस्त्यावरून जाताना आम्हाला दाखवलं एकाने, तुमच्या गेटमध्ये चाललाय म्हणून.
दाखवला का मग? हां हां मग त्या
तर आला आणि मग ते आत घुसलो आम्ही काठीने हे करताना जरा हलवायला बघितलं.
हां हां काकांनी काठीनं हलवण्याचा प्रयत्न केलेला त्या ठिकाणी.
गेट बस
तर अशा पद्धतीनं कोणाच्या घरी साप आल्यास तर असं करायला जाऊ नका, तुमच्या जीवाला धोका होऊ शकतोय. तर बघूयात आपल्याला या सापाला कसं रेस्क्यू करता येईल. चावले,
हल्ली हल्ली
शेपूट नाही चावलं त्यानं गेटला.
गेटला चाललं.
हा, एवढी बाईट स्पीड खतरनाक आहे या सापाची.
हा.
तर या ठिकाणी गेटला चावलाय साप.
होय. तुम्ही या की यात.
तर विचार करा तुम्ही, चुकून जरी आपला त्याच्यावरती पाय पडला तर तो कसा चावू शकतो.